मित्रांनो welcome to Epic Engineer channel. तर मित्रांनो तुमच्यासाठी मी एक खास व्हिडिओ घेऊन आलो आहे. खास म्हणजे शेतकऱ्यांसाठी तर खास आहेच, तसेच मित्रांनो जे जमीन मोजणी करणार आहेत जे टेप वापरून, त्याचा नेमका विषय काय आहे आपण बघूया. तर टेप वापरून वापरून आपण आपल्या जमिनीचा एरिया क्षेत्रफळ कसा काढू शकतो. तर मित्रांनो तुमच्यासाठी मी एक नकाशा घेऊन आलो आहे. हा गाव नकाशा आहे मित्रांनो, त्याचा हा एक प्रिंट आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी सांगतो की आपण ह्या चार बाजूचा जर आपला प्लॉट असेल तर टेप वापरून आपण एरिया कसा काढू शकतो. तर मित्रांनो टेपनं आप-, आपण जे मोजतो त्याचा एरिया लमसम येतो, थोडाफार त्यात एरर असतो. आपण नेमकं म्हणजे जे मशीननं मोजतो त्याचा एरिया परफेक्ट येतो आणि ते ऑटोकॅडमध्ये सॉल्व्ह करतात त्यांचा एरिया झिरो एरर असतो. आणि जे टेपने आपण एरिया काढतो, क्षेत्रफळ काढतो, त्याचा एरियामध्ये थोडा थोडे एरर असतं. तर मित्रांनो हे आपण ह्या व्हिडिओमध्ये चार बाजूचे जे जमीन तुमचा प्लॉट असेल त्याचा एरिया आपण टेपनं कसा मापू शकतो, काढू शकतो ते आपण बघणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे सांगतो मी पुढे व्हिडिओमध्ये. तुम्हाला ही एक बाजू मोजायची आहे, पहिल्या सगळ्या बाजू मोजून घ्या. ही फुटामध्ये आहे मित्रांनो, एकशे एक पॉईंट एकतीस फूट आहे. त्यानंतर पुढचा पुढची बाजू एक मोजून घ्या, बावीस पॉईंट ब्याण्णव. असा तुम्ही एक मार्किंग करून घ्या तुमच्या प्लॉटची आणि मग तुम्ही मापे टाका, पूर्ण चौकोन तुमचा मारून घ्या. हे आपण चार बाजूचा बघायला लागलोय. पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये पाच आणि सहा बाजूचा प्लॉटचा एरिया कसा काढायचा हे आपण बघणार आहोत. हे तीन बाजू झाल्या आणि चौथी बाजू आपण मार्क करूया. ही चार बाजू आपण टेपनं मापे टाकलीत. तर मित्रांनो आपण टेपनं मापे टाकलीत. हे जे आपण बघायला लागलोय हे पण सेम असंच आपल्याला कसं करायचं आहे, शेतामध्येच करायचं आहे मित्रांनो. हे पण एक्झाम्पल जर शेतच आहे आणि हे प्लॉटच आहे आपलं, असं तुम्ही गृहीत धरा. आणि हे वापरून आपण प्रॅक्टिकल बिन ऑन ग्राउंड ऑन साईट पण बघणार आहोत मित्रांनो. ते आणि हे सेमच आहे, त्यात काय फरक नाही. तर मित्रांनो चार बाजू मोजून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुढे जे स-, समोरासमोरील बाजू आहे, हे एकशे एक समोरासमोर बाजू आहे, त्याचा आपल्याला काय करायचं आहे, ॲव्हरेज काढायचा आहे. म्हणजे काय एकशे एक पॉईंट एकतीस फूट अधिक अठ्ठ्याण्णव पॉईंट झिरो सात, अठ्ठ्याण्णव पॉईंट झिरो सात, त्याचं किती आलं एकशे एक एकशे नव्याण्णव पॉईंट अडतीस. याचं काय करायचं आहे आपल्याला ॲव्हरेज काढायचं आहे, डिवाइड बाय भागील दोन करायचं, किती आलं नव्याण्णव पॉईंट एकोणसत्तर. त्यानंतर पुढे मित्रांनो आपल्याला दोन बाजू झाल्यानंतर राहिलेल्या दोन बाजूच्या ॲव्हरेज काढायचा आहे, ती समोरासमोरील बाजू घ्यायची. आता ही आणि ही बाजू झाली, आता ही आणि ही बाजू घ्यायची, राहिलेल्या बाजू घ्यायची. तर बावीस पॉईंट ब्याण्णव अधिक एकतीस पॉईंट तेहतीस भागिले दोन, किती आले सत्तावीस पॉईंट एकशे पंचवीस. याला काय करायचं आहे, जे दोन आपले आता ॲव्हरेज काढल्यानंतर जे उत्तर आले त्याला आपल्याला काय गुणिले करायचं आहे. तर मित्रांनो एका बाजूचे हे आले सत्तावीस पॉईंट एकशे पंचवीस गुणिले नव्याण्णव पॉईंट एकोणसत्तर, तर उत्तर काय येईल मित्रांनो, हे आपले मापे होते ते फुटामध्ये होते, तर उत्तर आपले स्क्वेअर फुटामध्ये आलेलं आहे मित्रांनो दोन हजार सातशे चार स्क्वेअर फूट असे आपले उत्तर आलेलं आहे. हे आता स्क्वेअर फूटमध्ये आले, आपल्याला गुंठ्यामध्ये काय करायचं आहे, मी माझे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे स्केल कन्व्हर्जन, एरिया कन्व्हर्जन, ते तुम्ही बघून तुम्ही तुमचे क्षेत्र स्क्वेअर फूट टू गुंठ्यामध्ये करू शकता. आता हे सत्तावीस झिरो चार हे स्क्वेअर फूटमध्ये आलेलं आहे, या गुंठ्यामध्ये कसं करायचं, भागिले एक हजार एकोणनव्वद, तुमच्या गट्ट्या गुंठ्यामध्ये उत्तर येईल. तर किती आलं दोन पॉईंट अठ्ठेचाळीस, म्हणजे अडीच गुंठे तुमचा एरिया आलेला आहे. ह्या प्लॉटचा एरिया तुम किती आलेला आहे, अडीच गुंठे आलेला आहे. असे मित्रांनो तुमच्या जमिनीचे तुम्ही क्षेत्रफळ एरिया काढू शकता मित्रांनो टेपने. टेपमध्ये जास्त जर अँगल जर प्रॉब्लेम असेल तर अँगलमुळे जास्त एरर राहतो. जर बरा समांतर जर बाजू असतील, उदाहरणार्थ इथं दहा मीटर, इथं दहा फूट, इथं अकरा फूट, इथं बारा फूट आणि बारा फूट, असं जर समांतर जर हे असेल बाजू असतील तर एरिया तुमचा परफेक्ट येईल. किंवा थोडासा अँगल असेल, अँगल इश्यू असेल, हा थोडा अँगल प्रॉब्लेम आहे इथं, थोडा तिरका प्लॉट आहे, तिरका प्लॉटमध्ये एरर जास्त असतो. तर टेप हा टेप फक्त लमसमसाठी आहे, म्हणजे उदाहरणार्थ पर्याय नसल्यामुळे टेप वापरावा लागतो. टेपने मापे बरोबर येत नाहीत मित्रांनो, एरर येतो. जर कमी प्लॉट असेल एक गुंठा दोन गुंठा त्यामध्ये चालतो. एकरमध्ये मोजायचं एवढं सोपं नाही मित्रांनो. एक गुंठा दोन गुंठे चार गुंठे हे आपण टेपनं मापू शकतो. आता मशीननं वापरल्यावर तुम्हाला तुम्हाला त्याचा फायदा कळून जाईल आणि मशीनमध्ये हे ॲक्युरेटच येते मित्रांनो, झिरो एरर असतं. डीजीपीएस मशीन किंवा टोटल स्टेशन मशीन वापरून तुम्ही तुमच्या जमिनीचा एरिया काढू शकता. हे आपण बघितलं टेपने आपल्या प्लॉटचा, आपल्या जमिनीचा, आपल्या शेताचा आपण एरिया कसा काढू शकतो. तर मित्रांनो असे तुम्ही टेप वापरून तुमच्या जमिनीचा एरिया क्षेत्रफळ काढू शकता. ऑन साईट पण आपण घेऊया, ऑन साईट आणि हे सेमच आहे मित्रांनो. तर मित्रांनो असंच मी माझ्या चॅनलवर नवीन नवीन असे व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी फायदा व्हावा, जमीन जी मोजणार त्यांचा फायदा व्हावा, त्यांची दिशाभूल होऊ नये म्हणून आपण हे व्हिडिओ बनवत असतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो व्हिडिओला पण शेअर पण करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता, मी असं असंख्य असे व्हिडिओ बनवलेले आहेत. Thank you so much मित्रांनो.